आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. सिटी सिक्स्टी पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरसह आसाम आणि मिझोरामच्या दौऱ्यावर तीन राज्यात छत्तीस हजार कोटींची विकास कामं सुरू करणार. मे दोन हजार मे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या मैतेई कुकी संघर्षानंतर पहिल्यांदाच मोदींचा दौरा. मिझोराममध्ये पंतप्रधान मोदींनी बैराबी सैरांग नवीन रेल्वे मार्गाचं उद्घाटन केलं. मिझोरामच्या राजधानीमध्ये पहिल्यांदाच भारतीय रेल्वे नेटवर्कशी जोडणी. भारत पाक सामन्याला विरोध होतोय, त्यावरून लक्ष हटवण्यासाठी पंतप्रधान मणिपूरचा दौरा करतायत, संजय राऊतांची टीका. मणिपूर जळत होतं तेव्हा मोदी शांत होते, राऊतांचा निशाणा. पाकिस्तानसोबतचा cricket सामना म्हणजे पहलगाम नंतरचा आणखी एक भयंकर दहशतवादी हल्ला, सामनाच्या अग्रलेखातून टीका. भारताचा स्वाभिमान आणि कुंकवाच्या प्रतिष्ठेसाठी जनतेला लढावंच लागेल, सामनाचा अग्रलेख. खरे प्रखर राष्ट्रभक्त उद्याचा भारत पाकिस्तान सामना पाहणार नाहीत, मोदी भाजपचे लोक जय शहा हे सामने पाहतील, संजय राऊतांची टीका. तर जय शहा उद्याच्या मॅचला जातात का पाहूया, राऊतांचं वक्तव्य. खरे प्रखर राष्ट्रभक्त उद्याचा भारत पाकिस्तान सामना पाहणार नाहीत असं राऊत म्हणतायत, कारण सगळ्या जागाचं सगळ्या जगाचं लक्ष राऊतांवर आहे, navnath ban यांची टीका. राऊत औरंगजेबाच्या कबरीवर जातात का याकडे जगाचं लक्ष लागलंय, बन यांचा हल्लाबोल. माझा देश माझं कुंकू अभियान राबवणार, ऑपरेशन सिंदूरची आठवण करून देण्यासाठी मोदींना सिंदूर पाठवणार, संजय राऊतांची भारत पाक सामन्याच्या विरोधावर प्रतिक्रिया. माझा लादेन माझा पाकिस्तान असं अभिमान अभियान ठाकरेंनी राबवलं पाहिजे, भाजप माध्यम प्रमुख navnath ban यांची टीका. तर माझं कुंकू माझा देश अभियान राबवण्याचा यांना अधिकार नाही, बन यांचा पलटवार. भाजपचे प्रदेशाध्यक्ष निवडीनंतर कार्यकारिणीच्या निवडीला वेग, अकार्यक्षम लोकांना डच्चू तर नव्या तरुण चेहऱ्यांना संधी दिली जाणार. भाजपच्या नव्या कार्यकारिणीत जवळपास पन्नास जण असतील. ड वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरून वाद. ड वर्ग महापालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती. मुख्यमंत्र्यांनी I A S अधिकारी नेमण्याचे आदेश दिल्यानं शिंदे नाराज असल्याची चर्चा. ज्या ठिकाणी महापालिकेच्या कमिशनरच्या जागा आहेत त्या I A S करता आरक्षित अशा नोटिफाईड ठिकाणी I A S अधिकारीच दिला गेला पाहिजे असा आमचा आग्रह. मुख्यमंत्री फडणवीसांची महापालिका I A S नेमणुकांवर प्रतिक्रिया. अजित पवारांनी महानगरपालिका निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे. जनसंवाद उपक्रमाअंतर्गत अजित पवारांचा मतदारसंघात दौरा. हडपसरमध्ये एकोणीस समस्यांसाठी वेगवेगळे काउंटर्स. मराठा आंदोलनातले खटले मागे घेण्यासंदर्भात सरकारकडून हालचाली. मनोज जरांगेंच्या आंदोलनात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भात जी आर मध्ये सुधारणा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यांसंदर्भातील मुदत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवत शासनाची मान्यता.
एसईबीसी अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या दहा टक्के आरक्षणावर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी. मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर सुनावणी होणार. मराठा आरक्षणाविरोधात शिवा संघटनेच्या अध्यक्षांची न्यायालयात याचिका. मराठा आरक्षणाला विरोध केल्यानं अध्यक्षांच्या संस्थेतून पाल्यांचा टीसी काढणार. रिसेन गावामध्ये एकवीस पालकांनी टीसी अर्ज केले. अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करणाऱ्या समितीला मुदतवाढ. चौदा सप्टेंबरला संपणाऱ्या मुदतीमध्ये चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. समिती अनुसूचित जातींच्या सगळ्या घटकांचा सखोल अभ्यास करणार. प्रभादेवी सर्कल आता पूर्णतः झाकण्यात आलाय. शिवसैनिकांच्या राड्यानंतर प्रभादेवी सर्कल परिसरात पोलिसांच्या गाड्या तैनात. प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणावरून ठाकरे आणि शिंदे सेनेचे पदाधिकारी आमनेसामने आले होते. एल्फिन्स्टन पूल वाहतुकीसाठी बंद केल्यानं एसटी महामंडळाच्या मार्गात बदल. मुंबई पुणे शिवनेरी किंवा दादरवरून ये जा करणाऱ्या साध्या सेमी शिवशाही बसच्या तिकीट दरात वाढ. यामुळे प्रवाशांना जास्तीचे पैसे देऊन तिकीट खरेदी करावं लागेल. धारावी पुनर्विकास प्राधिकरणाचं पालिका आयुक्तांना पत्र. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी मुलुंडच्या जमिनीची मागणी. यापूर्वीच एकेचाळीस एकर जागा देण्याची मागणी झाली होती. आता तातडीनं पंधरा एकर जागा देण्याची मागणी. रायगडमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्याऐवजी पुतणे प्रसाद थोरवेंनी शासकीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून शासकीय नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप. शिंदे सेना आणि राष्ट्रवादीत वाद उफाळण्याची शक्यता. दक्षिण आशियाई भांडवलशाही या विषयावरील कार्यशाळेच्या पत्रकावर पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रतिमांखाली वादग्रस्त मजकूर. I I T मुंबईची या कार्यक्रमातून माघार. नवरात्रोत्सवात तुळजाभवानी देवीचं व्हीआयपी दर्शन महागणार. वीस सप्टेंबरपासून नवे दर लागू होणार. देणगी दर्शन पास तीनशे रुपयांना तर पाचशे रुपयांच्या देणगी दर्शन पासची किंमत हजार रुपये. शिवाय सकाळच्या अभिषेक पासची संख्या चारशे रुपये. मुंबईतील घाटकोपरच्या एलबीएस रोडवर कारचा भीषण अपघात. बॅरिकेडिंग तोडून कार फुटपाथ ओलांडून दुकानाच्या कठड्यावर जाऊन आदळली. अपघातामध्ये तीन जण गंभीर जखमी. कारमधले तिघेही नशेत असल्याचा स्थानिकांचा आरोप. कोल्हापूरच्या फुलेवाडीत तरुणाची निर्घृण हत्या. सात ते आठ जणांच्या टोळीकडून महेंद्र राख तरुणाची हत्या. तलवार काठ्यांचा वापर करून लग्नाच्या कारणावरून तरुणाची हत्या. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावली. नाशिकच्या रामवाडी परिसरातल्या घटनेनं खळबळ. महिलेचा पाठलाग करून घरात शिरून तीन तोळ्यांची पोत लंपास. नातवाचा मृत्यू सहन न झाल्यानं स्मशानभूमीतच आजीनं जीव सोडला. सोलापूरच्या अक्कलकोटमधल्या हुन्नूर गावातली घटना. कारनं धडक दिल्यानं अपघातामध्ये नातवाचा मृत्यू झाला होता. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांचं सत्र सुरूच. दहा ते बारा जणांच्या टोळक्याकडून मारहाण आणि अपहरण. गोरेवस्ती येथील नागनाथ नन्नवरेंना मारहाण. पत्नी दिया नन्नवरेच्या तक्रारीवरून तिघांवर गुन्हा दाखल.
बुलढाण्यामध्ये अतिक्रमण पाहणी करायला गेलेल्या नगर अभियंत्याला मारहाण, अश्लील शिवीगाळ करत तलवारीनं कापून टाकण्याची धमकी दिली. जळगाव जामोद पोलिसात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगरमध्ये पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह. कोल्हार गावात पोलीस हवालदाराची दुकानदाराला मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल, तर महिला जिल्हाध्यक्षाला पोलीस ठाण्यातच बेदम मारहाण केल्याचाही आरोप. कौटुंबिक वादातून पत्नीच्या मामाची हत्या केली. जळगावच्या भुसावळ शहरातील घटना. पत्नी घर सोडून गेल्यानंतर तोडगा काढण्यासाठी घेतलेल्या बैठकीमध्ये वाद झाला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिमला गेलेल्या वीस वर्षीय मुलीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. एकुलती एक मुलगी गमावल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर. परभणीच्या धर्मापुरीमध्ये रस्ता न करताच कंत्राटदारानं पैसे उचलले. रस्त्यासाठी गावकऱ्यांचा दोन वर्ष संघर्ष. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भ्रष्ट अधिकारी आणि कंत्राटदाराला अभय. कारवाईसाठी गावकरी पुन्हा आंदोलन करणार. मुंबई हायकोर्टात बॉम्ब ठेवल्याच्या ईमेल प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हायकोर्टाच्या अधिकृत ईमेल आयडीवर हा धमकीचा मेल आला होता. वाशिममध्ये देशी विदेशी दारूच्या दरात वाढ केल्याचा फटका. ऑगस्ट महिन्याच्या मद्यविक्रीत झाली घट. दर दुसरीकडे तर दुसरीकडे बिअरच्या विक्रीमध्ये सतरा टक्क्यांनी वाढ. महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण पूर्ण केला. बुलेटिनमध्ये यानंतर एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर बातम्या सविस्तर.